तर नमस्कार मंडळी, मी प्रदीप स्वागत करतो तुमचं भर उन्हामध्ये स्वागत. तर आत्ता मी चाललो आहे <clears throat> काजू घ्यायला. अशी घाटी आहे आणि मी चाललो आहे चालत. ते बघा काजूच्या बागेमध्ये माकड गेले उड्या मारून. अशी घाटी आहे. आता घाटी चढतोय, दम लागलेला आहे. हो, किती उंच घाटी आहे. चालतच आलोय मी पण. तर आपण आता आलो आहोत सडवली गावामध्ये. तर तुम्हाला दाखवतो म्हणजे काका आहेत त्यांच्याकडे आपण काजू घ्यायला आलो आहोत. तर तुम्हाला दाखवतो, त्यांची माहिती देतो तुम्हाला. नमस्कार का. बरं, तर तुमचं नाव सांगा.
कृष्णा हरी मांडवकर.
ओके, तर स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर मला सांगा तुम्ही काय काय सप्लाय करता तुम्ही?
काजू, हापूस.
ओके, हां, हापूस काजू हे तुम्ही सीझन वाईज तुम्ही सप्लाय करता.
हम्म.
तर मला दाखवू शकता तुम्ही काजू?
हो.
ओके, दाखवा, खोलून दाखवा. तर मंडळी हे बघा, हे कोणता काजू आहे?
हे 7 नंबर.
ओके, तर मंडळी बघू शकता, हे बघा, हा वेंगुर्ला 7 नंबर ना, हा वेंगुर्ला 7 नंबर आहे आणि हे ओले काजू आहेत.
हा, वेंगुर्ला.
तर याचे भाजी वगैरे करण्यासाठी आपण उपयोग करतो है ना.
होय होय.
आणखी कोणत्यासाठी उपयोग करतो?
भाजी, हा फक्त भाजीसाठीच उपयोगी.
आता सध्या आपण भाजीसाठी उपयोग करतो.
हो हो.
तर हा वेंगुर्ला 7 नंबर आहे. तर या आपण भाजी करण्यासाठी आपण उपयोग करतो. त्याची भाजी छान होते.
हो हो.
हो, तर मार्केटमध्ये आता उपलब्ध आहे. हा जानेवारीपासून चालू होत आहे ना, जानेवारीपासून मेपर्यंत आपल्याकडे उपलब्ध असतो.
हो हो हो.
तर कोणाला पाहिजे असेल तर मी संपर्क केला.
किंवा गणेश कृष्ण मांडवकर.
हां, ओके, गणेश कृष्णा तुमचा मुलगा.
मुंबई संपर्क गणेश कृष्ण मांडवकर.
ओके ओके, तर मी यांचा नंबर देतो, तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो हो.
आणि कुठे मुंबईपर्यंत डिलिव्हरी होते.
हो हो.
ओके, बरोबर. तर कोणाला पाहिजे असेल कॉन्टॅक्ट करू शकता, मी नंबर खाली देतो.
तर गणेश कृष्णा मांडवकर यांचे मुलगे आहेत. तर तुम्हाला तिथपर्यंत, तुम्हाला मुंबईमध्ये पाहिजे असेल तिथे पण तुम्हाला मिळून जातील.
हो. हो, बरोबर.
ओके. आणि तुमच्याकडे काय काय आहेत?
हापूस.
हापूस. हापूस, ओके. ते आता हापूस अजून आता तयार झालेलं नाही, तर ते पण तुम्हाला दाखवलं असतं. तर हां,
हा, हापूस पण यंदा कसं आहे, आमच्याकडे माल आहे यंदा बागेत बऱ्यापैकी आहे.
okay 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 okay
हा, आता मी त्याच बागेत चाललोय.
okay okay. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. आणि तुम्हाला काजू दाखवतो का, मी पण आता घेतले आहेत. हे बघा.
हा, तिथे मारा ना फोटो, तिथे मारा ना, हे घ्या.
हां, अच्छा, या या या.
हा सुका.
हे बघा, हा ओला काजू आहे. ओके. आणि हा सुका काजू आहे. ओला काजू असतो आणि याच्यात आपण गर काढून याची भाजी करतो. तर हा वेंगुर्ला 7 नंबर आहे. बघा किती मोठा काजू आहे बघा. त्याच्यानंतर हा सुकल्यानंतर असा बोंडाचा काजू निघतो. तर मंडळी बघा, मी सुद्धा घेतलेले आहेत काजू. तर हे बघा, वेंगुर्ला 7 नंबर काजू घेतलेला आहे आणि आता जाऊन आता याची भाजी बनवणार आहेत आणि मुंबईला सुद्धा घेऊन जायचं आहे. त्याकरता एवढे सर्व काजू घेतलेले आहेत. ठीक आहे. धन्यवाद काका तुमचा वेळ दिल्याबद्दल. तर मंडळी आता सरळ मी चाललो आहे माझ्या घरी. ही पायवाट आहे बघा, यापाशी पायवाटेनेच चाललो आहे घरी. गाडी वगैरे आणण्याचा काय प्लॅन कॅन्सल केला. असं खूप आता फिरत फिरत यावं लागतं साटोली मार्गे. तर अशी जंगलातून पायवाटेतून जाण्याची मजा काय वेगळीच आहे मंडळी. बघा बघा इथे बघा, हे घेतलेले आहेत, मी काजू घेतलेले आहेत. तर आता मुतकुंदी नदीमध्ये पोचलो आहे. हे आपली मुतकुंदी नदी आहे. खाली शेपटी आलं होतं आहे.
मग कशी बाहेर काढलं ना.
काढ हे तोंडान काढ बाहेर, तोंडान बाहेर काढ. हां, आता बघा हे वेंगुर्ला 7 नंबरचे काजू. हे बघा, दाखव कसे फोडतात ते, फोडतात कसे दाखव. हे बघा, नाही, हां, हे बघा असे. दाखव, वर पकड. हे असा, अरे बापरे, याला चीक असतो, जरा सांभाळून करावं लागतंय. ये बघा, हे असं काजू. ते गर काढून दाखव गर.
हे ओल्या काजूचं गर ची भाजी लय भारी लागते. बस बस.
झाला तुझा?
हां, एक दोन दे, दोन तीन दे फक्त बस. अगे ते घर दे.
देतो.
अगे एवढे नको. तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका व्हिडिओमध्ये. हे बघा ओल्या काजूचे गर, ते पण आता हे ओले आहेत, आपण ते भाजी करणार. आता बघा मी ह्याला खाऊन टाकतो. लय भारी लागतो खायला.